मटन रस्सा बनवायचं म्हटलं का आपल्या डोक्यात बरेच प्रश्न येतात. कोणते मसाले वापरायचे, कसं वाटण करायचं, वाटण कच्चं घ्यावं की भाजून घ्यावं, मग त्यात आपण दुनियाभरचे सगळे असतील नसतील तेवढे घरातले मसाले टाकतो आणि सगळी भाजीची चव घालवतो. परंतु असं काही न करता अगदी मोजक्या साहित्यात झणझणीत मटन रस्सा आज आपण पाहणार आहोत. इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे आणि त्याची चरबी बाजूला काढून घेतलेली आहे. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. सर्वात अगोदर मटणामध्ये जी चरबी असते ती त्या कढईमध्ये घालायची आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अगदी तुम्हाला जर भाजीत चरबी थोडीशी हवी असेल तर तुम्ही अगदी कमी भाजून घ्यायची. आता मी तुम्हाला दाखवले तेवढे भाजून घेतली तरी पुरेशी आहे. चरबी भाजल्यानंतर आपण त्यामध्ये मटण घातलेलं आहे आणि आता त्यानंतर हळद आणि मीठ घालायचं आहे. हळद थोडीशी जास्तच घालायची कारण हळदीमुळं खूप छान टेस्ट येते त्या सूपला. लहान मुलं जर घरात असतील तर ते मटणाचं सूप काढलं जातं, त्यामुळे हळद थोडी जास्त वापरायची. आता हे छानपैकी आपण असं परतून घेणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये हॉटेलपेक्षा भारी जबरदस्त टेस्ट येणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आता छान असं परतून झाल्यानंतर आपण आता हे वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी आता ह्याच्यावर एक ताट ठेवणार आहे आणि एक ते दीड ग्लास पाणी ह्या ताटामध्ये ओतायचं आहे. जेवढं ताटाच्या निम्मं पाणी बसेल तेवढं ओतायचं आहे आणि हे पाणी छान असं गरम होईपर्यंत वाफेवर मटण शिजवून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्तही फास्ट नाही आणि जास्तही स्लो नाही, असं मीडियम, थोडासा स्लोपेक्षा थोडा जास्त ठेवायचा आहे. आणि ताटावरचं पाणी गरम झाल्यानंतर आपण आता हे पाणी त्या मटणामध्ये ओतणार आहोत. तुम्ही पाहू शकाल मटणाला देखील थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता हे ताटावरचं पाणी आपण त्यामध्ये घालायचं आहे. नुसतं ताट ठेवायचं नाही, जर नुसतं ताट ठेवलं पाणी ओतलं नाही तर मटण खाली चिकटू शकते, त्यामुळे ताटात अवश्य पाणी ठेवा. आता आपण ओला मसाला काय करायचा पाहूया. एक मोठा कांदा घेतलाय मी, ओलं खोबरं, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रकचा एक तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे पाणी न टाकता छानपैकी वाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता ह्याला फोडणी मारूयात. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मी तेल घातलेलं आहे. आता तेल देखील किती घालायचं, दोनच चमचे घालायचं, तो पण आपल्या किटलीत चमचा असतो तो. तेल छान गरम झाल्यानंतर हा वाटलेला मसाला आपण त्यामध्ये घालायचा आहे. आता मसाला हा कच्चाच आपण दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे, कारण लगेच त्याच्यात आपण मसाले घालायचे नाहीत, फक्त कच्चा मसाला आपण हा भाजून घ्यायचा आहे. अगदी मसाला भाजण्यापासून जर आपल्याला ट्रिक्स माहीत असतील तर नक्कीच तुमची भाजी चांगली होणार, बिघडणार अजिबात नाही. त्यामुळे स्टेप बाय स्टेप ह्या व्यवस्थित आपण स्टेप फॉलो करायच्या आहेत. आता थोडंसं परतून झाल्यानंतर एक दोन मिनिटभर किंवा मिनिटभर हा मसाला भाजून घ्यायचा आहे छान.
आता त्यामध्ये आपण हळद घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता लाल मिरची पावडर इथं मी दोन चमचे वापरलेली आहे. तुम्ही आता तुमचं लाल तिखट कसं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला मी एक चमचा घातला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे छान असं मसाला भाजून घ्यायचा आहे. गरम मसाला तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. इथं मी एव्हरेस्टचा वापरलेला आहे. आता हा मसाला तीन ते चार मिनटं छानपैकी भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, गॅस मोठा अजिबात करायचा नाही, अगदी थोडासा मीडियम ठेवला तरी चालेल. आता हा मसाला भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून छान हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर पाणी टाकून शिजवल्यामुळं काय होतं, मसाल्याला भाजीला टेस्ट तर येतेच, पण छान कट देखील म्हणजे तर्री देखील खूप छान येते. त्यामुळे मसाला कायम पाणी टाकून छान असा शिजवून घ्यायचा आहे. मी कमीत कमी दोन वेळा मसाला छान शिजवून घेते. पूर्ण पाणी आटवून जेव्हा मसाल्याला तेल सुटायला लागतं तेव्हा समजून जायचं आपला मसाला छानपैकी पूर्णपणे भाजला गेलेला आहे. आता मसाला भाजताना अधूनमधून छान असं परतून घ्यायचं आहे, नाहीतर मसाला खाली लागू शकतो. गॅस मिडियमच ठेवायचा, मोठाही नाही आणि बारीकही नाही, किंवा स्लो ठेवला तरी चालेल. आता तुम्ही पाहू शकाल थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला, म्हणजे आपला मसाला भाजत आलेला आहे. अतिशय सुंदर होते बरं का ही भाजी, तुम्ही नक्की करून बघायची आहे. या पद्धतीने अगदी दुनियाभरचे मसाले घालायची काहीच गरज नाही. आपल्या घरी जो मसाला असतो लाल तिखट तो घाला, किंवा तुम्ही दुकानचा मसाला जर वापरत असाल तर एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर अवश्य वापरा. हा आमचा घरगुती लाल तिखट मसाला आहे, त्यामुळं बाकीचे मसाले मी घालत नाही. जर तुमचा विकतचा मसाला असेल तर तुम्ही फक्त जिरा पावडर, धना पावडर घालू शकता. आता मस्तपैकी आपला मसाला भाजत आलेला आहे. जवळपास छानपैकी असा भाजून झाला आहे मसाला, कारण मसाला छान असं तेल सोडायला लागलेला आहे. मसाला जेव्हा तेल सोडतो तेव्हा समजून जायचं का आपला मसाला छानपैकी भाजलेला आहे. तर सतत हलवत राहायचं आहे, कारण मसाल्यातला पाण्याचा जो अंश आहे तो गेलेला आहे, त्यामुळे मसाला खाली चिटकू शकतो. आता आपण ह्यामध्ये शिजवलेलं मटण घालायचं आहे. छानपैकी आता हे पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. ताटावरचं सुद्धा सगळं सूप आपण पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण त्या सूपामध्येच खरी चव असते. आता छानपैकी ह्याला खळखळून उकळी आणायची आहे. आता पाणी टाकल्यानंतर एक चार ते पाच मिनटं छान बारीक गॅसवर ही उकळी येऊन द्यायची आहे. चार ते पाच मिनटं शिजवल्यामुळं रश्श्याला खूप छान टेस्ट येते, मसाला देखील छान भिनला जातो.
तुम्ही ताट ठेवून बारीक गॅसवर मटण पुन्हा एकदा छान मसाल्यामध्ये शिजवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपला झणझणीत आणि तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल मी काहीही जादा मसाल्यांचा वापर केलेला नाही. अगदी थोड्या मसाल्यांमध्ये पण एवढी सुंदर भाजी होते ही. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा बघायची आहे. मटणाचा रस्सा नक्की करून बघायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील बेल बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि चॅनलला भेट देत जावा. तसेच तुमच्या काही समस्या असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तसेच हसत रहा, खुश रहा. धन्यवाद.